आपल्या चारही उमेदवारांच्या विजयासाठी काम करणं अतिशय आवश्यक आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही 7 मेला आहे. बाकीच्या आपल्या मावळ, शिरूर आणि पुण्याची लोकसभेचं मतदान हे 13 मेला आहे आणि त्यामुळं मधी अंतर देखील बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळं आपण गहाळ राहता कामा नये. त्याच्याकरता एक एक दिवस महत्वाचा आहे. मला बोलवलंच नाही, आमच्या नेत्याचा फोटोच नव्हता, आम्हाला विचारलंच नाही. मित्रांनो, हे तुमच्या माझ्या घरचं लग्न नाहीये. इथं नरेंद्र मोदींना प्रचंड मताधिक्याने तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला 5 महिन्यांनी पुन्हा एकनाथरावजी, देवेंद्रजी, मी आणि आम्ही सगळे महायुतीचे घटक हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जाणार आहोत. त्याच्या आधीची ही रंगीत तालीम आहे. त्यामुळं कुठंही आपण घाळ राहता कामा नये हे मला तुम्हाला सारखं सारखं सांगावंसं वाटतं. कदाचित शंका येईल की देवेंद्र फडणवीस साहेब कसे स्टेजवर नाही आहेत, परंतु अमित शहा विदर्भात आलेले असल्यामुळं आमच्या तिघांच्यापैकी एक तरी तिथं त्यांच्या सभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं देवेंद्रजी येऊ शकले नव्हते, नाहीत, त्यांना यायचं होतं, पण अशा काही ना काही गोष्टीतनं विपर्यास केला जातो आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण केल्या जातात. समोरचा उमेदवार कधी आपण कमकुवत समजायचा नाही. मतदाराला मतदानाचा मान सन्मान द्यायचा. मतभेद असतील तर ते सामंजस्याने दूर करण्यात येतील हे देखील आपण लक्षामध्ये घ्या. आज सकाळीच नीलमताई, शरद सोनवणे असे काही सहकारी हडपसरमधले माझ्या हवेलीतले आम्ही बसलो होतो. आता थोडं बहुत चर्चा एकनाथरावांशी केली. मुख्यमंत्री महोदय म्हणले, अजित आपण जाताना मी, मुख्यमंत्री महोदय, चंद्रकांत दादा पाटील इथनं ताबडतोब पुढच्या सभेला जायचं असल्यामुळं आणि हेलिकॉप्टरनी टेक ऑफ करायचं असल्यामुळं थोडंसं बोलायला मर्यादा आहेत, परंतु जाताना ह्या सगळ्या गोष्टी बोलून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षातनं, आपल्या महायुतीतनं कुणी इकडं तिकडं जाणार नाही आणि ऐन निवडणुकीमध्ये दगाफटका करणार कुणी नाही, अशा प्रकारची पण दक्षता आपण घेऊया. बाहेरच्या पक्षातनं आपल्या पक्षात घेऊ, परंतु आपल्या पक्षातनं कुणी जाणार नाही ही खबरदारी घेऊ. त्याच्यामध्ये आपल्या आपल्या केलेल्या कामाच्या जोरावर आपल्याला मतं मागायची, विकासावर आपल्याला मतं मागायची.
विरोधक विकासाच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांना कुठलीही टीका टिप्पणी करू शकत नाही. आणि मग काय टूम काढायची? संविधान बदलणार. प्रत्येक वेळेस निवडणूक आली की संविधान बदलणार, जे कदापि कुणी बदलू शकत नाही. पण माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये एक संभ्रमावस्था निर्माण करायची, कुठेतरी म्हणायचं घटनेमध्येच काहीतरी बदल करणार. मित्रांनो, ह्या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत. मी परवाच मावळला बोलत असताना सांगितलं की 105 ते 6 वेळाला घटनेमध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि जवाहरलाल नेहरू यांच्यापासून आतापर्यंत कुठल्या कुठल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये कशी बदल काही अमेंडमेंट केली ते सांगितलं. पण कधी कधी कार्यकर्त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते सतत एकच गोष्ट खोटी सांगितली तर खरी वाटायला लागती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचं पण होता कामा नये आणि मतदारांना ते पटवून देण्याचं काम तुम्हाला मला करावंच लागणार आहे. जर मत मागायला गेला आणि एखादा विरोधी असला, नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका. मी पण सारखं सकाळी उठल्यावर 7ला बाहेर भेटायला लागतो तेव्हाच बर्फ डोक्यावर ठेवतो, म्हणतो चिडायचं नाही, चिडायचं नाही, चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही, चढवायचा नाही, चढवायचा नाही. मित्रांनो, गमतीचा भाग नाही, खरोखरीच नम्रतेनं वागा, कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका. ती महाराष्ट्र संस्कृती आहे, नम्रता महाराष्ट्राची परंपरा आहे. आपल्याला सत्तेचा दर्प आहे असं कुठल्याही परिस्थितीत केंद्रात राज्यात आपलं सरकार असल्यामुळं आपल्या वागण्यात बोलण्यात वाटता कामा नये, लोकांना वाटता कामा नये, याचं भान सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे, शेवटच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे आणि स्टेजवर बसणाऱ्या सर्वांनी पण ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर लोकांशी जोडून घ्या, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनाही सोबत घ्या. आपल्या पुणे जिल्ह्यात, पुणे शहरात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत, त्यांनाही त्यांचा मान सन्मान, त्यांचाही प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवून त्यांना सोबत आपण घेऊ आणि घेतलं पाहिजे.